ऑल इंडिया SC ST रेल्वे association रेल्वे ट्रॅक्शन कारखाना अतिरिक्त मंडल नाशिक रोड प्रणित जयंती उत्सव समितीच्या वतीनं विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्ताने भीम उत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. 24 एप्रिल 2024 रोजी Nashik road, jail road, Narayan Bapu Nagar येथे संपन्न झालेल्या कार्यक्रमाला CWSM TMW Nashik रोडचे आलोक शर्मा, BMW कारखाना प्रबंधक NS Bawaskar, zonal secretary Satish Kedare, zonal सदस्य मुंबई हेमंत गांधले, SNT Byculla वर्कशॉपचे अध्यक्ष अशोक सुरवाडे, सागर गरुड, किरण आहेर, कल्याण आहिरे, जॉय देठे, सुनील तगारे, संतोष पगारे आदी मान्यवरांसह जयंती अध्यक्ष अनिल चोपडे, उपाध्यक्ष दीपक धीवर, कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष तथा झोनल उपाध्यक्ष मिलिंद देहाडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष सुचित्राताई प्रताप गांगुर्डे दिवे आदी मान्यवरांसह संयोजक समितीचे समीर साळवे, अविनाश कटारे, अनिल जगताप, निलेश रोकडे, अजित अंकुश, वैभव अहिरे, हेमंत गवई, शीतल तिरपुडे, सरिका जाधव, संध्या केदारे, सिस्टर लोखंडे, आकाश निकम, आशिष शिरसाट, सतीश निखंट, शंकर दत्ता, रवी पाचांगे, मुजुमदार सर, PD Nikam आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. भारत पाटील, सचिन धोंगडे, प्रशांत महाजन, मनोहर पैठणकर, नाशिक रोड मनपा माजी सभापती प्रशांत दिवे, माजी नगरसेवक हरीश भडांगे, नाशिक रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष रोहित निर्भवणे, संजय काळे, दीपक शिरसाट, अरुण शेजवळ, PK Gangurde, Shahir Ranganath Dengale, Somnath Gaikwad, Harish Bhalerao, Shailesh Tani, Harish Jadhav, Sunil Barve, Sharad Bhalerao, Ratnakar Salve, advocate Pradeep Gosavi, Amit Dive, Leelabai Pagare, Jyoti Shirsat, Sushma Ubale, Sushila Jopulkar, Pooja Gosavi आदींसह इगतपुरी बुद्धविहार कमिटी अध्यक्ष भास्कर बर्वे, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक गंगाधर आहिरे, भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रीय शिक्षक PK Gangurde, Lata Dehade, Surekha Barve, Chandrakala Gangurde, Kavita Dehade, Namdev Sarode, Kiran Gangurde, Mayur Chopde, Pratap Gangurde, Swaraj Gangurde आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्राची लाडकी गायिका मंजुषा शिंदे तसेच संच पुणे यांच्या भीमगीताच्या कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं.
बाई.
जगाला शांती देणारे आणि शांतीचा मार्ग दाखवणारे तथागत भगवान गौतम बुद्ध तसेच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आम्ही साजरी करतोय आणि एकदम आम्ही थाटामाटात जयंती साजरी करतो, दरवर्षी साजरी करतो. आणि आमच्या रेल्वे ट्रॅक्शनतर्फे आमचं जे मंडळ आहे, आमचे जे कर्मचारी आहे, आमच्या जे मंडळातून जो निधी जमा होतो आम्ही तो सगळा एक निधी असा वापरतो का जिथं सामाजिक कार्य असेल तिथं आम्ही तो निधी वापरतो. त्याच्यानंतर काही निधी आम्ही शाळेला देतो. शाळेला दिल्यानंतर कुठे काही गोरगरिबांचं काही अडचण आली त्यांनाही पुरवतो. त्याच्यानंतर आम्ही जयंती साजरी करतो आणि सामाजिक कार्याला आम्ही हातभार लावतो. आणि आमचे देहाडे साहेब तसेच सुचित्रा मॅडम ह्या पण आम्हाला वेळोवेळी सहयोग देतात, आम्हाला शिकवतात की हे कार्य तुम्हाला पुढं न्यायचं आहे, या कार्याबद्दल आम्ही तुम्हाला शिकवतो, तर तुम्ही आणखी पुढं चालायला पाहिजे. तर आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही जयंती साजरी करतो आणि ही जयंती एकदम थाटामाटात साजरी करतो आणि त्यांचा आशीर्वाद लाभल्यामुळे आम्ही ही खूप जोशाने ही जयंती साजरी करतो बाबासाहेबांची. आणि ही जगामध्ये 133वी जयंती ही पूर्ण 33 जगामध्ये होते, 27 जगामध्ये होते, 27 127 देशामध्ये होते. तशीच भारतामध्ये अशी उत्साह झाली जयंती का ह्याला काही तोडच नाही, याला काही मोलच नाही. आणि यावर्षी सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं, आम्ही त्यांचे आभार मानतो, युनियनच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो आणि ज्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांचे पण आम्ही आभार मानतो. एवढं बोलून मी दोन शब्द.
या जेल रोड परिसरामध्ये आमचे बहुतेक कामगार या ठिकाणी राहत असल्यामुळे त्यांची इच्छा होती आणि इथले महिला मंडळ, इथले सामाजिक संस्था, इथले राजकीय पुढारीसुद्धा त्यांचंसुद्धा बऱ्याच दिवसांपासून म्हणणं होतं की देहाडे साहेब पुन्हा एकदा आपला एक कार्यक्रम ठासून झाला पाहिजे. खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची जयंती कशी साजरी करावी यामधून सिद्ध झालेला आहे. बाबासाहेबांना मानवंदना आपण दिलेली आहे. बाबासाहेबांनी जे कार्य केलेलं आहे ते कार्य पुढं करण्याचं काम या ठिकाणी आमच्या मंजुश्री शिंदे मॅडमनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि आमच्या समितीने सुद्धा मोठ्या थाटामाटामध्ये जयंती ही मोठ्या स्वरूपामध्ये साजरी केलेली आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन, या ठिकाणी आमचा जो प्रिंट मीडिया आहे, जो पत्रकार बांधव आहे, त्यांनी सुद्धा आम्हाला मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आमची समितीची इच्छा होती की बाबासाहेबांची जयंती ही हजारोच्या संख्येने साजरी झाली पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी हजारोच्या नाही, कमीत कमी 4 ते 5 हजार लोक या ठिकाणी ये जा करीत होते आणि जेवढे येत होते तेवढे जात होते. इथं आम्ही 2000 खुर्च्या या ठिकाणी आम्ही आयोजन केलं होतं. आपला एकही माणूस हा उभा rahata कामा नये ही व्यवस्था आमच्या समितीने या ठिकाणी केली आहे. सामाजिक काम करत असताना आमच्या असोसिएशनच्या द्वारे आम्ही विविध उपक्रम राबवत असतो. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही दिलीप आहिरे जे काही अनाथ आश्रमाची जी शाळा चालवतात त्या ठिकाणी आम्ही 20,000चं धन्यदान आमच्या असोसिएशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही जाहीर केलेलं आहे. आणि येत्या 3 ते 4 दिवसामध्ये त्यांना 20 पाईप त्या ठिकाणी पाहिजे आहेत, कारण त्या ठिकाणी पाणी गळत आहे. एका मनमाडच्या अधिकाऱ्याने त्यांना आपलं पत्र दिलेलं आहे. हो, आम्ही त्यांना ते पत्राच्या तिथे जे पाईप असतात ते मोठ्या स्वरूपाचे पाईप ते 20,000 त्यांनी आम्हाला ते सांगितले. त्याप्रमाणे 19 पाईप आम्ही त्या ठिकाणी या असोसिएशनच्या समितीच्या माध्यमातून आम्ही ते धम्मदान म्हणून या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. 4 दिवसात त्यांना मिळून जाईल. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी समितीच्या वतीने आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. जे आम्हाला जे श्रोत्यांनी मनमाड वगैरे या ठिकाणी मुंबई, कल्याण, सोलापूर, यानंतर भुसावळ या विविध ठिकाणाहून आमच्या इगतपुरी या ठिकाणाहून आमच्या संघटनेचे कार्यकर्ते, त्यानंतर नॅशनल रेल्वे मजदूर युनियन, सेंट्रल रेल्वे मजदूर संघ, रेल कामगार सेना यांचेसुद्धा बहुसंख्य पदाधिकारी व सदस्य या ठिकाणी आलेले होते. त्यांनीसुद्धा आम्हाला या ठिकाणी जयंतीला पाठिंबा दिला. त्यांचंसुद्धा अनमोल या ठिकाणी सहकार्य लाभलं. आम्ही ही वर्गणी फक्त आमच्या SC ST बांधवांकडूनच घेत असतो. बाहेरची जी वर्गणी आम्ही ही गोळा करत नाही, आमच्या बांधवांकडून घेत असतो. आणि वर्गणी घेत असताना ही सामाजिक दृष्टिकोनातून ही जयंती साजरी व्हावी ही बहुतेकांची इच्छा होती आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून ही जयंती साजरी झालेली आहे. आपण सर्वांनी श्रोत्यांनी या ठिकाणी आमचं या ठिकाणी येऊन एवढा मोठा सहभाग घेतला, आमचं या ठिकाणी कौतुक केलं. अहो, आम्ही सुद्धा आमच्या समिती वतीनं आपल्या सर्वांचं एकदा पुन्हा एकदा स्वागत करतो, अभिनंदन करतो, धन्यवाद व्यक्त करतो. जय भीम, जय शिवराय.
हां, बोला.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती रेल्वे ट्रॅक्शन असोसिएशनच्या वतीने, ऑल इंडिया SC ST railway ट्रॅक्शनच्या वतीने आज नारायण बापू नगर येथे साजरी करण्यात आली. मोठ्या धूमधडाक्यात, जल्लोषात आज ही जयंती साजरी झालेली आहे. आणि जयंती कशी साजरी करावी हे मंजुषाताई शिंदे यांनी आपल्या प्रबोधनात्मक गायनातून सामाजिक संदेश देत अतिशय उत्कृष्टपणे एकही प्रेक्षक जागेवरून न उठता प्रत्येकाला खिळवून ठेवत हा जो अतिशय भव्य असा कार्यक्रम आज साजरा झालेला आहे, त्याबद्दल मी सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे, रेल्वे ट्रॅक्शन समितीचे, तसेच ऑल इंडिया SC ST railway employees असोसिएशनचे जे आमचे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, त्यांच्या सर्वांचे आभार मानते. त्याचप्रमाणे इथे उपस्थित सर्व जनसमुदाय त्यांचे देखील आभार मानते. आज मंजुषाताई शिंदे यांनी अतिशय उत्कृष्टपणे हा कार्यक्रम सादर केला, त्यांचे देखील मी आभार मानते.
अध्यक्ष आहे सांगा ना बोलायला. तुम्ही बोलले नाही.
धन्यवाद.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन कुमार आयुष देहाडे यांनी केलंय, तर SC ST association वादी उपाध्यक्ष मिलिंद याडे यांनी आभार प्रदर्शनाचं कार्य केलं. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांसह परिसरातील नागरिकांनीही मोठ्या संख्येने हजेरी लावली. Star 24 Fast News साठी विजय खडांगळे, नाशिक.